ठाणे जिल्ह्याला पाणीपुरवठा करणाऱ्या बारवी धरणातील आणि आंध्रा धरणातील पाणीसाठा आता हळूहळू कमी होऊ लागला असून सद्यस्थितीत बारवी धरणात अवघं सत्तावीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के तर आंध्रा धरणात एकोणतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत सुमारे तीन टक्के हा पाणीसाठा कमी आहे. या दोन्ही धरणातील पाणीसाठा पंधरा जुलैपर्यंतच पुरेल अशी माहिती पाणीपुरवठा विभागातर्फे देण्यात आली आहे. असं असलं तरीही पावसाची अद्याप कुठलीही चिन्ह नसल्यानं पाणीसाठ्याचं नियोजन करण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात काही अंशी पाणी कपात लागू होण्याची शक्यता व्यक्त होती आहे. ठाणे जिल्ह्यातील नागरी वसाहती तसंच औद्योगिक वसाहतींना मुरबाड तालुक्यातील एम I D सीच्या बारवी धरणातून आणि पुणे जिल्ह्यातील टाटा कंपनीच्या आंध्रा धरणातून पाणीपुरवठा केला जातो. त्यापैकी बारवी धरणाची एकूण पाण्याची पातळी तीनशे अडतीस पूर्णांक चौऱ्याऐंशी दशलक्ष इतकी आहे, तर आंध्रा धरणाची एकूण पाणी पातळी क्षमता तीनशे एकोणचाळीस पूर्णांक चौदा दशलक्ष इतकी आहे. या दोन्ही धरणांच्या पाणी पातळीत सद्यस्थितीत घट होऊ लागली. सद्यस्थितीत बारवी धरणात एकूण पाणीसाठ्याच्या तुलनेत ब्याण्णव पूर्णांक पंच्याण्णव दशलक्ष म्हणजे सत्तावीस पूर्णांक त्रेचाळीस टक्के पाणीसाठा उपलब्ध आहे. तर आंध्रा धरणात सद्यस्थितीत एकशे एक पूर्णांक पंचावन्न दशलक्ष म्हणजेच एकोणतीस पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के इतकाच पाणीसाठा उपलब्ध आहे. मागील वर्षी सात जून रोजी बारवी धरणात एकोणतीस पूर्णांक सत्तर टक्के तर आंध्रा धरणात बत्तीस पूर्णांक सत्तेचाळीस टक्के इतका पाणीसाठा होता. गेल्या वर्षीच्या तुलनेत या दोन्ही धरणांच्या पाणीसाठ्यात सुमारे तीन टक्क्यांनी घट झाली आहे. जिल्हा प्रशासन तसंच पाणीपुरवठा विभाग, पाटबंधारे विभाग जिल्ह्यातील मुख्य धरणांच्या पाणीसाठ्याचा आढावा घेत असतात. अशाच प्रकारे जिल्हा प्रशासनानं जिल्ह्यातील मुख्य धरणातील पाणीसाठ्याचा आढावा घेऊन त्यातील पाणीसाठ्याची आकडेवारी जाहीर केली आहे.